जोहार, जय आदिवासी. आज आम्ही भारतीय ट्रायबल टायगर सेना, भारत आदिवासी संविधान सेनाच्या मार्फत 15/4/2024 या दिवशी या वीटभट्टी संदर्भातील मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं होतं. ते शहादा तळोदा येथील बेकायदेशीर अवैध धंदे अवैध रीतीने चालवत आहे, हे कुठंतरी बंद व्हायला पाहिजे. परंतु परत आम्ही एक स्मरणपत्र दिलं, परत दुसरं दिलं, परत तिसरं दिलं, असे 6 स्मरणपत्र देऊनही या जबाबदार अधिकारी कुठलीही कारवाई करत नाही. कुठंतरी या वीटभट्टी मालकांवरती या अधिकाऱ्यांचा आशीर्वाद असेल म्हणून हे आपल्या पद्धतीने चालवत आहे. कारण आज शासनाने एवढं घरकुल सोडलेले नंदुरबार जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रामध्ये, परंतु जे दर एवढे वाढ करून दिलेत तर ते वाढ कुठंतरी कमी व्हायला पाहिजे. विटांचे दर जर कमी नाही होणार तर आम्ही 27/5/2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करणार आहे. कारण उपोषणास्थळी जर काही आंदोलनकर्त्यांना काही होणार तर याला जबाबदार पूर्ण शासन प्रशासन राहील, हे दक्षता घ्यावी. जोहार, जय आदिवासी, जय बिरसा.